नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20 news. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त आज मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. सकाळी शहागंज येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ काँग्रेससह सर्वपक्षीय नेत्यांनी महात्मा गांधी आणि शास्त्रीजींना आदरांजली वाहिली. गांधीच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जयंतीनिमित्त मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. यावेळी मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी शहरवासियांना शुभेच्छा दिल्या. महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री हे कोणी एका पक्षाचे, संघटनेचे किंवा समाजाचे नव्हते, तर संपूर्ण देशाचे होते, देशवासियांचे होते, असं ते म्हणाले. खासदार डॉक्टर कल्याण काळे, काँग्रेसचे शहराध्यक्ष युसुफ शेख, महिला काँग्रेस अध्यक्ष दीपाली मिसाळ, डॉक्टर पवन डोंगरे, मुस्ताक अहमद, राष्ट्रवादीचे अध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील, भाऊसाहेब जगताप आदींची यावेळी उपस्थिती होती.
आता तर काही अवघड काम नाही आहे. साहेब, मी महापालिकेचे आयुक्त या नात्याने आपल्याला विनंती करेन, जरा 2 महिने अवधी आहे, नंतर आपण दोघं मिळूनच करू, परंतु हे 2 महिने आम्ही काही बोलत नाही, पण तरी एक विचार मांडून ठेवतो आपल्याकडे. प्रत्येक जण हा वेगवेगळ्या ह्या लोकांनी काय महात्माजींना सगळ्या जाती धर्माचे लोक हवे होते. म्हणून मी महापालिकेचे आयुक्त महोदय, आज आपण आयुक्त पण आहात, आज आपण प्रशासक पण आहात, आज आपण त्या महापालिकेचे महापौर पण आहात, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन पण तुम्हीच आहात, सगळं काही सर्व सर्व तुम्ही आहे. एक चांगला प्रस्ताव महात्माजींच्या विचाराचा, पर्यटक आल्यानंतर इथं नतमस्तक झाले पाहिजे नाही. जसं सरकार आलं रे आलं, 2 महिन्यानंतर मग आम्ही आपल्याकडे येऊ आणि मग त्यावेळेला आपण बोलू की साहेब, हे लवकरात लवकर करा. आता तुम्ही मला सांगा तुमच्या भाषणात की 15 तारखेला आचारसंहिता लागू लागली, काय साहेब, याच्यानंतर तर काही करता येणार नाही. आम्ही तुम्हाला 15च्या आत काही करा असं म्हणतच नाही. 2-2.5 महिन्यानंतर ते सरकार येईल ना.
भारताचे पूर्व पंतप्रधान माननीय लाल बहादूर शास्त्री साहेबांचाही जन्मदिवसाच्या निमित्ताने उपस्थित सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. देशामध्ये खूप मोठे थोर महापुरुष होऊन गेले, यापुढेही होणार, परंतु एक महापुरुषांचं नाव अजरामर असेल, ते आहेत सन्माननीय महात्माजी गांधी, ज्या विचार कधीही मरणार नाही. फक्त भारतच नव्हे, पूर्ण विश्वासाठी ते प्रेरणादायी. आणि जेव्हा जेव्हा कुठलंही संकट आलं, ते गांधीजींचा सत्याग्रह असेल आणि त्यांच्या अहिंसावादी असेल, ते अजरामर त्या काही गोष्टी आहेत. खूप विचार असतात.
आणि तसेच सत्याग्रही हे कधी न संपणारे गोष्टी आहेत. आणि अशा महामानवांचं आज जन्मदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी एकत्रित जमलो. माननीय खासदार साहेब, आपण जे काही विचार मांडलेले आहेत, आमच्या महानगरपालिकेचे सुद्धा तसेच विचार आहेत. थोर महापुरुषांचा फक्त पुतळाच नव्हे, सर्व त्यांचा विचार मनामनामध्ये, नवीन पिढीमध्ये ते रुजलं पाहिजे आणि त्याचा आदर्श घेऊन ते पालन व्हायला पाहिजे. नक्कीच महानगरपालिका याचा 100% विचार करणार. आता बरेच पुतळे आम्ही बघितलं, विविध धातूचे असतात, परंतु पहिल्यांदाच मी महात्मा गांधींच्या अशा जे पुतळा आहेत, एक अख्खा एक दगडामध्ये बनलेला असे अतिशय सुंदर पुतळा आहे, परंतु त्याच्या आसपास सुशोभीकरण जे आहे कशा पद्धतीने करता येईल, एक चांगला गांधीवादी विचारांचा आर्किटेक्ट त्या ठिकाणी घेऊन त्याला एक चांगलं प्लॅनिंग करून, कारण ज्यावेळेला महात्मा गांधीचं नाव येतं ते सर्व पक्षाचे आहे, एका पक्षाचा नव्हे, ते सर्व पक्षाचा विचार, फक्त भारताच्याच पक्षाचा नव्हे, पूर्ण जगभरातील सर्व पक्षांचा विचार मांडला जाणारे महात्मा गांधी आहेत. तो त्यामुळे आम्हाला ज्यावेळेला हे काम करीत असताना मला खात्री आहे की आम्हाला कुठलाही अडचण येणार नाही. आणि महात्मा गांधींचा ज्या ज्या वेळेला आम्ही संकट येतो ते 100% त्याचा विचार दररोज आपण गांधीजींचा विचार ऐकल्याशिवाय, ते पालन केल्याशिवाय आपला दिवस सुरुवात होत नाही आणि रात्री संपत नाही. आणि दुसरा एक महामानव ज्यांचा जन्मदिवस आहे, लाल बहादूर शास्त्रीजी. जय जवान जय किसान. आज किसान फार प्रमुख आहेत आणि तसेच देशाचे संरक्षण करणारे जवानांचे सुद्धा जे मोठं जवान आणि किसानाचे असे नारा देणारे त्यांचाही जन्मदिवस आहे. आज दोन्ही थोर महापुरुषांच्या निमित्ताने आपण या ठिकाणी जन्मलो, एकत्रित आपण त्या जन्मदिनाच्या निमित्ताने एकत्रित आपण जमलेलो आहोत. उपस्थित सर्व लोकांना परत मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि नक्कीच खासदार साहेबांचा विचार जे महामानवांचा विशेष करून स्मारक कशा पद्धतीने करायचं, कुठे करायचं.
उन्होंने सत्याग्रह किए, कोई हिंसा नहीं की और लोगों को देश छोड़ के जाना पड़ा. वो अंग्रेज जिनके पास में गोलियां थी, जिनके पास घोड़े थे, लाठियां थी, वो अत्याचार करते थे. जलियांवाला बाग जैसे प्रकरण इन्होंने करे. ऐसे राक्षसों को भी भारत छोड़ के जाना पड़ा, सिर्फ गांधी जी की सत्य की ताकत पर.
सर, आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे व लालबहादूर शास्त्री, दुसरे देशाचे पंतप्रधान यांची जयंती. सर्व भारतीयांना काय शुभेच्छा द्याल?
महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्रीजी हे एक विचार आहे आणि हा विचार प्रत्येक भारतीयांनी आपल्या मनामध्ये रुजून टाकला पाहिजे. महात्मा गांधीजींनी आपल्याला अहिंसा आणि सत्य, सत्य त्या ताकदीने त्यांनी ताकद आणि अहिंसा असं या ताकदीने आपल्याला दाखवलं होतं की मुठ्ठीभर मीठ फक्त त्यांनी उचललं आणि दांडी यात्रा केली. इंग्रज त्यांनी अत्याचार केले, लाठ्या मारली. महात्मा गांधीजींनी म्हटलं, यांचा लाठीचं उत्तर आपण अहिंसेने देऊ. त्यांनी एका गालावरती आपल्याला हाणली तर आपण दुसरा गाल पुढे करू. म्हणजे एवढी मोठा त्याग त्यांचा होता. त्याचप्रमाणे लाल बहादूर शास्त्रीजी ज्यांनी जय जवान जय किसानचा नारा दिला आणि या भारतामध्ये जवानांना आणि किसानांना सर्वोच्च दर्जा असा दिला. मी या दोघं थोर मान्यवरांच्या जयंतीनिमित्त भारताच्या प्रत्येक सदस्याला, नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि कण कण मध्ये गांधी आणि मन मन मध्ये सर्वांचे लाल बहादूर शास्त्री राहावं हीच विनंती करतो.
गांधी मजबूती का नाम है, ये कैसा सार्थक कर सकते हैं?
देखिए, अंग्रेज उनको
इंग्रजांच्या हस्तकांनी केला हे सत्य आहे. त्याचबरोबर भगतसिंगाच्या विरोधात साक्ष देण्याचं काम देखील मनुवाद्यांनी केला होता आणि इंग्रजांच्या हस्तकांनी भारतात जन्माला येणाऱ्या व्यक्तीनं भगतसिंगाच्या विरोधात साक्ष दिलेली होती. आणि त्यामुळं या दोन्ही महापुरुषांना आम्ही अभिवादन करतो. आज गांधी जयंतीच्या निमित्तानं गांधींच्या विरोधकांना हे सांगू इच्छितो की महात्मा गांधींचा विचार हा अजून जिवंत आहे. महात्मा गांधी हे अमर आहेत आणि अमर आहेत म्हणूनच त्यांना पुतळा उभा उभा करून त्याला गोळ्या घालाव्या वाटतात. महात्मा गांधी हे अजून जिवंत आहेत याचं कारणच असं की अजूनही कोणी मनुवाद्यांनी स्वतःच्या मुलाला नथुराम हे नाव दिलेलं नाही. त्यांनी नथुराम हे नाव स्वतःच्या मुलाला द्यावं, मग आम्ही समजू की त्यांना नथुराम असल्याचा अभिमान आहे. अजूनही या देशामध्ये शिवाजी, संभाजी, एकनाथ, तुकाराम अशी मुलांची नावं दिली जातात. नथुराम हे नाव अजून कोणी कोणाच्या मुलाला दिलेलं मी अजून बघितलेलं नाही. जे नथुराम गोडसेचे पुरस्कर्ते आहेत त्याने देखील स्वतःच्या मुलाला नथुराम हे नाव दिलेलं नाही. त्यामुळं हा देश गांधी, आंबेडकर, भगतसिंग.
सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह ही जीवनतत्वे नैतिकतेवर आधारभूत आहेत. त्यामुळे जीवन मूल्यांसोबत नैतिकता गरजेची, हीच महात्मा गांधींची शिकवण होती, असं प्रतिपादन गांधी विचारांच्या अभ्यासक डॉक्टर निवेदिता सराफ यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्यातील महात्मा गांधी अध्यासन व राष्ट्रीय सेवा योजन पदव्युत्तर विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं बुधवारी विशेष व्याख्यान घेण्यात आलं होतं. यावेळी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी अध्यक्षस्थानी होते. प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव प्राध्यापक प्रशांत अमृतकर, केंद्राचे संचालक डॉक्टर क्रांती व्यवहारे आदींची मंचावर उपस्थिती होती. आपल्या विविध मागण्यांसाठी बांधकाम कामगारांनी आमखास मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत मोर्चा काढला. त्यानंतर कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. कामगारांच्या अनेक मागण्या आहेत, मात्र ती अद्याप मान्य झाली नसल्याने त्यांनी जोरदार घोषणाबाजी करीत आंदोलन केलं.
साहेब, आजच्या जवाबदार आंदोलनाची भूमिका काय आहे नेमकी?
आपण बघितलं असाल, या ठिकाणी औरंगाबाद जिल्हाच नव्हे, मराठवाड्यातील जेवढाही कामगार संघटना आहे, ज्या रजिस्टर संघटना आहे, त्यांचे संघटनाचे कामगार संघटनेचे अध्यक्ष व प्रतिनिधी सर्वांनी मिळून या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे. याचं एकच ध्येय आहे, जे कामगार उपायुक्तांनी जे लालसापोटी ज्या आमदारांचे, खासदारांचे त्यांनी जसं पाठ थोपटून घेण्यासाठी त्यांनी जे कॅम्प लावले व बाकी
आंदोलन काय विषय?
विषय महाराष्ट्र बांधकामगार कल्याणकारी मंडळाच्या मार्फत ज्या नोंदीत कामगारांना गृहोपयोगी संचाचं वाटप होते, ते संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दिनांक 11/9/2024, दिनांक 11/9/2024 पासून गृहोपयोगी संच व अत्यावश्यक संचाचे वाटप बायोमेट्रिक सिस्टम पद्धत इथल्या उपायुक्तांनी तसेच जे मंडळाचे जिल्हा कार्यकारी अधिकारी तथा सहाय्यक कामगार आयुक्त आहेत त्यांनी त्यांच्या मनमानी कारभाराला समोर जाऊन कामगारांना जो मानसिक त्रास देण्याचा काम त्यांनी केलेला आहे आणि तो जो काही त्यांनी जे काही कार्य केले आहे त्या कार्यामुळं 11 तारखेपासून आजपर्यंत बायोमेट्रिक जिल्ह्यातल्या सर्व कामगारांचे बंद असल्यामुळं हा रोष कामगारांचा घेऊन आम्ही कलेक्टर साहेबांकडे न्याय मागण्यासाठी चाललो आहे. आमच्या मागण्या
लवकरात लवकर जिल्ह्यातलं बायोमेट्रिक सुरू झालं पाहिजे. आचारसंहिता 8 ते 10 दिवसांहून ठेपली आहे. यांनी यांची पाठ शेकून घेण्यासाठी आमदार खासदाराचे कॅम्प लावले, परंतु कामगार संघटनाच्या भारतीय संविधानानं ज्यांना अधिकार दिलेत त्यांना कुठल्याही प्रकारे ज्या कामगारांनी स्वतः नोंदणी केली त्या कुठल्याही कामगाराला
आपल्या मागण्यांसाठी गांधी जयंतीचं मुहूर्त निवडलंय, काय वाटतं यामागे काय भावना आहे?
राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांनी न्याय देण्याचं काम संबंध जगाला माहित केलेलं आहे. मग त्या दिवशी आम्हाला प्रशासन सुद्धा न्याय देईल म्हणून आम्ही हा औचित्य निवडलेला आहे.
आज जिल्हाधिकारी तुमचं निवेदन घेण्यासाठी किंवा तुमच्याशी चर्चा करण्यासाठी उपलब्ध होतील असं तुम्हाला वाटतंय का?
होणारच, पोलीस प्रशासन तेवढं सहकार्य करतंय.
जोपर्यंत येणार तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर सरकारला काय अल्टिमेट देणार का?
रविवारी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब शहरात येत आहेत. जर आज आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर चिकलठाणा एअरपोर्टला आम्ही त्यांच्या गाड्या आणू. हे आज संतप्त इशारा आमचा या ठिकाणी असेल.
धन्यवाद.
काळ्या फिती दाखवून निषेध व्यक्त करू.
आपलं नाव?
अमोल दत्तू गायकवाड.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ आणि विलास भुमरे प्रतिष्ठान यांच्या वतीनं नवरात्रोत्सव महोत्सवानिमित्त निसर्गोपचार आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जुने आजार, कंबरदुखी, गुडघेदुखी आदी आजारांवर ॲक्युप्रेशर आणि इतर नॅचरोपॅथीने रुग्णांवर उपचार करण्यात आले. यावेळी डॉक्टर राजकुमार सुधीर नाईक, अंजली देशपांडे, रवींद्र पाडळकर आदींची उपस्थिती होती.
मला साथ देत असतात, म्हणूनच मी हे उपक्रम राबवू शकतो, नाही तर मी एकटा काही करू शकत नाही, हे यावेळी सांगतो. आणि आता राजकुमार तुम्ही तुमचं चालू करून घ्या, कार्यक्रम संपला जाईल.
खरं तर ह्या कार्यक्रमासाठी आजचे जे उद्घाटक आहेत तर ते डॉक्टर पंकज कुलकर्णी, तसेच प्रमुख पाहुणे मिलिंद गीते सर आणि अध्यक्ष आत्ताच आपल्याला सगळ्यांना त्यांनी मार्गदर्शन असं छान असं मार्गदर्शन केलं असे सुधीर काका, तसेच सुचित्राताई पालतकर ह्या देखील एकदम ॲक्टिव्ह असतात. प्रत्येक मी आत्तापर्यंत जेवढ्याही कार्यक्रमात जाते मला त्यांच्या आत्ताच त्यामुळे आपली आता सध्या खूप भेट होतीये. ताई जर एवढे समाजसेवेसाठी तुम्ही सगळे मिळून एकत्र येऊन काम करत असाल तर ते खरंच खूप कौतुक करण्यासारखं आहे. तसेच हा कार्यक्रम ज्यांनी आज आयोजित केला असे आपले तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या देशपांडे ताई आणि सर, तर हाच एक कार्यक्रम त्यांनी घेतला असं नाही तर ह्या कंटिन्यूमध्ये असे प्रोग्राम हे घेत असतात. सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा मला असं वाटतं आत्ताच मी मागे त्यांनी मला बोलवलं होतं, भुमरे साहेब पालकमंत्री असताना ज्या निधीतून त्यांनी मंदिराची कामं असतील किंवा रस्त्याची कामं असतील ते केले आणि त्या कार्यक्रमाला देखील त्यांनी खूप त्यांना सगळ्यांनी प्रतिसाद दिला आणि सगळ्या कार्यक्रम हे ते कंटिन्यूमध्ये चालूच असतात आणि त्यासाठी त्यांचं एकदा सगळ्यांनी मला असं वाटतं जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करावं, कारण की एक लेडीज ही एवढं पटकन आपलं काहीतरी कर्तृत्व निर्माण करते वेगवेगळे, म्हणजे स्वतःसाठी प्रत्येकजण हा स्वतःसाठी काहीतरी करत असतो, पण देशपांडे ताई ह्या नेहमी समाजासाठी सगळे समाजाला एकत्र त्या काम करतायत, तर मला देखील त्यांचं खरंच खूप कौतुक आहे. आणि असेच कार्यक्रम जर त्यांनी घेत राहिले तर मला नाही वाटत त्या काही जीवनात त्यांना कधी मागे बघावं लागेल, कारण की जो माणूस हा समाजासाठी काम करत असतो, सगळ्यांना एकत्र घेऊन काम करत असतो, सोबतच असते. आणि असेच जे आता आजचा जो कार्यक्रम आहे ॲक्युप्रेशरचा, तर असे कार्यक्रम घेतल्यामुळे आपण आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायलाच आपण विसरून गेलेलो असतो. तर ह्या अशा जीवनामध्ये आपण विसरून न जाता आपण आपल्या आरोग्याकडे कसं लक्ष द्यायचं हेच ह्या ॲक्युप्रेशरच्या जे ताईंनी शिबिर ठेवलं आहे त्याच्यातून सगळ्यांना आपण एक 5 मिनिटासाठी तरी विचार करतोय की नाही आपण यायला पाहिजे. आता उद्या आपलं यायला जमेल की नाही ते मला माहीत नाही, पण प्रत्येक जणांनी 5 मिनिटं जरी विचार केलाय की नाही मी येऊन जाईल, तर त्या 5 दिवसातनं जो शिबिर आहे त्यातनं मला असं वाटतं 3 ते 4 दिवस तरी सगळे येण्याचा प्रयत्न करतील आणि आपल्या आरोग्याची आपणच काळजी घ्यायला पाहिजे. आणि माझ्यासमोर बसलेल्या सगळ्या माझ्या यंग आजी काका हे असतील तर यांनी नक्कीच हे ह्या शिबिराचा लाभ घेतील अशी मी अपेक्षा करते. आणि परत एकदा मला ह्या कार्यक्रमासाठी बोलवलं त्यांचे देशपांडे ताई सर आणि ह्या कार्यक्रमासाठी जे हातभार लावत होते, त्यांना मदत करत होते, तेवढे सगळ्यांचे मी अतिशय मनातून आभार मानते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेव्हा आम्ही घेतलं फुलंब्रीला तेव्हा पहिल्याच दिवशी 240 नोंदणी आली होती आणि आज 270 नोंदणी पहिल्याच दिवशी आमच्याकडे आलेली आहे. फोनवरही आमच्याकडे खूप नोंदणी आलेली आहे. तसंच डॉक्टर राजकुमार जे जयपूरहून आलेले आहे, डॉक्टर सिंघानिया पंजाबहून आलेले आहे, डॉक्टर चौधरी आहे कर्नाटकहून आलेले आहे. असे जे 4 डॉक्टरची टीम आहे ही डॉक्टर अथक परिश्रम घेऊन इथं 6 दिवस आपली सेवा देणार आहे.
नाना, आपल्या शिबिराची टायमिंग काय असणार आहे?
काय काय काय
शिबिराची टायमिंग काय असणार आहे?
शिबिराचं टायमिंग सकाळी आम्ही 9 ते 1 आणि त्यानंतर संध्याकाळी 4 ते 7 पर्यंत ठेवलेलं आहे, 2 वेळेस.
आपण दावा केला आहे का आपल्या शिबिरामध्ये 100 रोगांवर उपचार होऊ शकतो, शक्य आहे का?
हो हो, हो हो, शक्य आहे, 100 रोगावर शक्य आहे. तुमच्या नॅचरोपॅथी आणि यांच्या जसं मधुमेह आहे, त्यानंतर 100 रोग म्हणजे असे असतात की त्याविषयी तुम्ही माझ्यापेक्षा जास्त प्रश्न डॉक्टरांना विचारले आमच्या राजकुमारजींना तर ते तुम्हाला सांगू शकतील. पण जसं आम्ही आतापर्यंत बघितलेलं आहे की लोकांनी ज्या ज्या इलाज सांगितलं, जसं कोणाचे बोटं दुखतात, मनगट दुखतात, खांदे दुखतात, तुमचे घुटणे आहे, खाली पाय आहे, पोटऱ्या आहे, अशा प्रकारचे मिळून 100 पूर्ण इलाज आहे. त्याच्यात मधुमेहामध्ये पण आहे, तर मधुमेहासाठी पण त्यांच्याकडे इलाज आहे. अशा प्रकारचे हां,
आपलं हे चौथं शिबिर आहे, आतापर्यंत आपला सक्सेस रेट किती आहे?
सक्सेस रेट म्हटलं तर आमचा 80% धरावं लागेल. 80%, 80%, 100%, 80% सक्सेस रेट आहे आमचा.
पुढचं शिबिर कुठे आणि कधी घेण्याचा मानस आहे?
पुढचं शिबिर लवकरच गुलमंडी या स्थानी घेत आहोत आम्ही.
लवकर म्हणजे लवकर.
काय आव्हान करणार?
लोकांना असं आवाहन करणार की ही जी सेवा आम्ही देतोय या सेवेमध्ये लोकांनी सहभागी व्हावं, आपला सहभाग द्यावा व आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावे ही लोकांना विनंती करतो मी.
धन्यवाद ना.
आणि याबरोबर आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा आमचं चॅनल ACT 20 news. नमस्कार.